नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation ह्या YouTube चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. भरली मिरची किंवा कोणतीही ढोबळी मिरची सर्वांनाच आवडते असे नाही, पण ही मिरची मात्र सर्वांनाच आवडेल. चमचमीत झणझणीत भरली मिरची आज आपण करणार आहोत. अशा पद्धतीने जर मिरची केली तर ती सर्वांनाच आवडेल. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी येथे भरली मिरची करण्यासाठी पाच मिरच्या घेतलेत, ह्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. आता आपल्याला मिरची बनवण्यासाठी एक वाटी शेंगदाणे भाजून घेऊयात. छान असे शेंगदाणे भाजून झाले की आपण हे काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये तीन चमचे तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजत असताना गॅस हा कमीच ठेवायचा, कारण तीळ पटकन भाजले जातात. छान असे खरपूस तीळ भाजून झाले की आपण हे काढून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे भाजून झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे एकत्रच बारीक करून घ्यायचे. खूप असे बारीक करून घ्यायचे नाही, थोडेसे जाडसर ठेवायचे. पहा, आपले तीळ आणि शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत. हे आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता या शेंगदाण्याच्या कोटामध्येच एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा काळे तिखट किंवा कांदा लसूण चटणी एक चमचा वापरली तरी चालेल, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा हळद, अर्धा लिंबू त्याचा रस घालूयात. हा लिंबू असा वरून पिळायचा आणि दोन चमचे तेल. आता हे सर्व छान हाताने मिक्स करून घ्यायचे. हे सर्व मसाले ह्या कुटाला छान असे हातानेच मिक्स करून घ्यायचे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. मसाले मिक्स करताना यामध्ये आणखी आपण लाल तिखट वापरणार आहोत. लाल तिखटही अगोदरच मिक्स करायचे होते, मी इथं विसरले. लाल तिखटही छान असे ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. पहा, आपला मिरचीमध्ये भरायचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण मिरची भरून घेऊयात. मिरची भरण्याच्या अगोदर थोडीशी आपण कट करून घेऊयात. पहा, अशा पद्धतीने आपण मधून थोडीशी कट करून घेणार आहोत. अशी कट करून घेतल्यानंतर यामध्ये जर जास्त बी असतील तर त्या काढून घ्यायच्या. पहा, अशा पद्धतीने आपण सर्व मिरच्या ह्या मधून थोड्याशा कट करून घेणार आहोत. पहा, अशा पद्धतीने जर मिरची कट करून घेतली तर यामध्ये व्यवस्थित असा मसाला भरता येतो. पहा, आपल्या सर्व मिरच्या कट करून झालेल्या आहेत, यातील बिया काढून झालेल्या आहेत. यामध्ये आता आपण मसाला भरूयात. आपण तयार केलेला मसाला यामध्ये आता जेवढा भरता येईल व्यवस्थित असा पसरून भरायचा. संपूर्ण अशी व्यवस्थित मिरची भरून घ्यायची. जेवढा मसाला यामध्ये व्यवस्थित बसतोय तेवढा मसाला यामध्ये बसवायचा.
पहा, आपली एक मिरची मसाला भरून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या मिरचीमध्ये सुद्धा अशा पद्धतीने मसाला भरून घेऊयात. मिरचीमध्ये मसाला भरत असताना पूर्ण मिरचीला मसाला लागला जाईल अशा पद्धतीने सर्व मिरचीमध्ये मसाला भरायचा. तुम्ही ही मिरची कोणत्या पद्धतीने करता नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा पद्धतीने चमचमीत गावरान पद्धतीने ही जर मिरची केली तर सर्वच जण आवडीने खातील. शिमला मिरचीसुद्धा अशा पद्धतीने केले तरी खूप छान लागते. यातील मसाले किंवा तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आपण पाण्याचा वापर न करता ही मिरची तयार करणार आहोत. मिरची न खाणारे लोकंसुद्धा खूप आवडीने ही मिरची खातील. तुम्ही नक्की ट्राय करा. पहा, सर्व मिरचीमध्ये आपला मसाला भरून झालेला आहे. पहा, एका कढईमध्ये येथे मी दोन चमचे तेल घालत आहे. तेल छान गरम होऊ द्यायचे. गॅस हा मीडियमच ठेवायचा आणि या तेलामध्ये एक एक करून सर्व मिरची सोडायची. ही मिरची करत असताना थोडेसे पसरट असेच भांडे घ्यायचे, म्हणजे ह्या सर्व मिरच्या व्यवस्थित बसल्या जातील. पहा, एक दोन मिनिटानंतर ही मिरची आपण थोडीशी फिरवून घेऊयात, म्हणजे दुसऱ्या बाजूने थोडीशी भाजून घ्यायची. सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित ही मिरची भाजून घ्यायची आहे. आता थोडीशी पलटून झाली की ही दोन मिनिटासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूयात. पहा, दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून पाहूयात. पहा, मस्त अशी आपली मिरची खरपूस अशी भाजली गेलेली आहे. ही मिरची थोडीशी भाजली गेल्यानंतर जो आपला शिल्लक राहिलेला जो मसाला होता तो मसाला यावर घालून घेऊयात आणि दोन मिनिटासाठी या बाजूने सुद्धा आपण झाकून दोन मिनटं शिजू देऊयात. पहा, दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पाहूयात. आता हा मसाला आपण मिक्स करून घेऊयात. जो आपण मसाला मिरचीवर ठेवला होता तो मिरचीला आता लावून घेऊयात. पहा, मस्त अशी आपली भरली मिरची तयार आहे. मिरचीला आपण आतूनही मसाला भरून घेतलेला आहे आणि वरूनही थोडासा मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. तुम्ही ही मिरची कोणकोणत्या पद्धतीने तयार करता नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशा पद्धतीने ही मिरची नक्की ट्राय करा. तुमच्या घरी सर्वांनाच आवडेल. खूप अशी सोपी रेसिपी आहे, सहज आपण घरच्या साहित्यात करू शकतो. तुम्ही नक्की ट्राय करा. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.